नमस्कार, आज मी बनवणार आहे जगातील शक्तिशाली भाजी किंवा औषधी भाजी जिला संबोधलं जातं अशी करटुल्याची भाजी म्हणजेच कंटुरल्याची भाजी. या भाजीमध्ये असणाऱ्या औषधी गुणधर्मांचा आपल्या आरोग्याला खूप फायदा होतो आणि ही भाजी पावसाळ्यातच मिळते, म्हणूनच तुम्ही सुद्धा ही भाजी नक्की करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, Parijaatkitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर इथे मी पाव किलो इतकी कंटोरली घेतली आणि ती तीन ते चार पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली. आणि ही रानभाजी असल्यामुळे पाण्यामध्ये मीठ घालून त्या पाण्यात पंधरा मिनटं तरी मी ही भाजी ठेवून देणार आहे. साधारणतः ही वांग्यापेक्षा थोडीशी लहान असते आणि दिसताना ती काटेरी दिसते. जरी ही कारल्याप्रमाणे काटेरी दिसत असली तरी ही भाजी कडू मात्र अजिबात नसते आणि पटकन शिजते. पंधरा मिनटं मिठाच्या पाण्यात ठेवून घेतल्यानंतर भाजी निथळून घेतली. आता कंटोरली स्वच्छ अशी धुवून घेऊन निथळून घेतल्यानंतर ती कट करून घेऊयात. दिसायला ही भाजी इतर भाज्यांपेक्षा खूप सुरेख दिसते, रंगही अगदी छान दिसतो या भाजीचा. आता आपण यांना कट करून घेऊ. कंटोरली ही कोवळी असली तर आतला जो बियांचा भाग असतो तो नाही काढला तरी देखील चालू शकतं, पण जर का बिया जून झाल्या असतील तर मात्र बियांचा भागसुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आतमध्ये लाल रंगाचं बी असलं तर ते नक्की काढून टाकायचं, नाहीतर भाजीमध्ये ते दाताखाली येतं. तर अशा प्रकारे चाकूच्या मदतीने आपण बिया काढून घ्यायच्यात. बिया काढून उरलेली साल जी आहे ती आपण भाजीमध्ये वापरायची. कट करताना तुम्हाला हव्या त्या आकारात याच्या फोडी कट करून घेऊ शकता. तर इथे मी उभ्या चिरून घेतलेत. बघा, हे कोवळं कंटोरलं आहे आणि ते मी याचे चार भाग करूनच वापरणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारची कोवळी कंटोरली असतात, त्याच्या आतमधला जो भा बियांचा भाग असतो तो काढायची काही गरज नाही, कारण ती एकदम कोवळी असतात. या भाजीला औषधी भाजी असं का संबोधलं जातं, तर बऱ्याचशा आजारांवर ही भाजी रामबाण उपाय आहे. जसं की हृदयविकार असो, मधुमेह असो, अशा भा आजारांमध्ये या ही भाजी खाण्याचा सल्ला दिला जातो. तसंच इतरही जे अनेक आजार असतात, जसं की शरीरामध्ये असणारी प्रोटीन, विटामिन्स, आयर्न यांची कमतरता, अशामध्ये सुद्धा ही भाजी खाण्याचा सल्ला दिला जातो. वाढलेलं वजन कमी करण्यासाठी तसंच बद्धकोष्ठतेवर ही भाजी रामबाण उपाय आहे. या आणि अशा अनेक आजारांवर ही भाजी रामबाण उपाय असल्यामुळे या भाजीचं सेवन नक्की करा.
आता आपली सगळी कंटोरली चिरून झाली. आता आपण भाजी बनवायला घेऊ. ही भाजी मी तव्यामध्ये बनवणार आहे आणि त्याकरिता तवा गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये घेतलं दोन ते तीन टेबलस्पून तेल. तेल चांगलं गरम झालं की मी यामध्ये चिरून घेतलेली कंटोरली घालून घेणार आहे आणि या तेलामध्ये मी परतून घेणार आहे. फोडणीला द्यायच्या आधी अशा प्रकारे तेलामध्ये चिरून घेतलेली कंटोरली परतून घेतल्यामुळे ती रानभाजी असूनही चवीला खूप छान लागते. ही स्टेप नक्की करा. आता ही कंटोरली परतून घेत असतानाच यामध्ये या कंटोरलीच्याच चवीचं मीठ घालायचं आहे. संपूर्ण भाजीच्या चवीचं मीठ घालायचं नाही आहे. तर इथे मीठ घालून घेतलं आहे आणि पुन्हा आपण या कंटोरलीला एक मिनिटभर परतून घेऊ. अशीच जरी तुम्ही ही तेलामध्ये मीठ घालून परतलेली कंटोरली तोंडी लावण्यासाठी घेतलात तरी देखील अप्रतिम चव लागते. तर एक मिनिटभर मीठ घालून घेतल्यानंतर अशीच परतून घेतल्यावर आता आपण या तव्यावर झाकण ठेवून ही कंटोरली एक दोन ते तीन मिनटं शिजवून घेणार आहोत. तर आता दोन ते तीन मिनटानंतर झाकण उघडलं आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता पाहूयात आपल्या कंटोरली शिजलीत की नाही ते. तर इथे आपली कंटोरली साधारण सत्तर ते ऐंशी टक्के शिजली पाहिजेत, कारण फोडणीत घातल्यानंतरसुद्धा शिजणं थोडं बाकी ठेवायचं. आता तेलावर परतून घेतलेली ही कंटोरली एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. आता त्याच तव्यामध्ये फोडणीकरिता तेल घेतलं. तेलाचं प्रमाण मात्र तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथे मी दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ देणार आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरंसुद्धा चांगलं फुलू द्यायचं आहे. जिरं फुलल्यानंतर नेहमीच्या फोडणीप्रमाणेच हिंग घालायचा आणि कढीपत्त्याची पानं घालायची. आता ही रानभाजी असल्यामुळे आपण यामध्ये कुठले कुठले घटक ॲड करून त्याची चव वाढवणार आहोत ते बघूयात. तर सुरुवातीला आता फोडणीमध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेऊन यामध्ये मी घातलेल्या आहेत. लसूण फोडणीमध्ये छान परतून घ्यायची. लसूण परतून घेतली की यामध्ये दोन मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले कांदे घालायचे. तर आता कांदासुद्धा आपल्याला छान असा सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतत असतानाच यामध्ये मी उरलेलं जे मीठ होतं ते घालून घेतलं. लक्षात असू द्या, आपण करटुरली परतताना मीठ घातलं होतं, त्यामुळे त्या अंदाजाने मीठ घालायचं. कांदा छान सोनेरी रंगावर आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की यामध्येच आपण टोमॅटो घालणार आहोत. तरी ते छोट्या आकाराचा एक टोमॅटो मी यामध्ये घातलेला आहे. टोमॅटो घालणं खूप गरजेचं आहे, कारण टोमॅटोमुळे भाजीला खूप मस्त स्वाद येतो. टोमॅटोसुद्धा छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो परतून झाला, आता आपण घालूयात कोरडे मसाले. सुरुवातीला यामध्ये घालणार आहे पाव चमचा हळद, पाऊण चमचा धणेपूड घालायची, एक चमचा लाल तिखट, सोबतच अर्धा चमचा काळा मसाला आणि अर्धा चमचा गोडा मसाला घालायचा आहे. तुमच्याकडे साठवणीतला जो मसाला असेल तो घालू शकता. हे मसाले भाजीमध्ये घातल्यामुळे भाजीला खूप मस्त अशी चव येते आणि असं वाटत नाही की ही रानभाजी आहे. आता हे मसाले घालून घेतल्यानंतर चांगले एकजीव करूयात कांदा टोमॅटोमध्ये. आणि अजूनही आपल्याला पुढे असे काही घटक घालायचे आहेत की ज्यामुळे भाजीची चव द्विगुणित होण्यास मदत होईल. तर आता आपण कांदा टोमॅटोमध्ये मसाले चांगले परतून घेतले. आता यावेळी आपण फ्राय केलेली जी कंटुरली आहे ती घालून घेऊयात आणि ही कंटुरली आणि कांदा टोमॅटोचा जो मसाला आहे तो एकजीव करूयात छान असा मस्त सगळ्या बाजूनी कंटुरलीना तो कांदा टोमॅटोचा मसाला कोट झाला पाहिजे अशा पद्धतीने. तर बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलं असेल, कारण मस्त अशी टेम्पटिंग ही भाजी दिसत आहे. तर दोन मिनटं ही कंटुरली मी भाजीमध्ये म्हणजेच कांदा टोमॅटोमध्ये परतून घेतली आणि आता आपण यामध्ये घालायचं आहे भाजून घेतलेलं बेसन. तर हे बेसन मी मंद आचेवर एक तीन ते चार मिनटं म्हणजे हलकासा सुगंध सुटेपर्यंत परतून घेतलं आणि आता हे बेसन मी यामध्ये घालून घेतले. तर साधारण तीन ते चार चमचे बेसन असेल. असं हे भाजून घेतलेलं बेसन या भाजीची चव वाढवण्यास खूप मदत करतं, कारण खूप मस्त लागते अशा प्रकारे बेसन घालून ही भाजी केल्यामुळे. आता सोबतच यामध्ये आपण घालायचं आहे दाण्याचं कूट. तर इथे एक तीन ते चार चमचे बेसनाप्रमाणेच दाण्याचं कूटसुद्धा आपल्याला घालायचे आहे. पण दाण्याचं कूट घालताना ते अगदी बारीक करायचे नाही, तर थोडेसे जाडसर दाणे ठेवायचे. म्हणजे काय होतं तर भाजी खाताना मस्त ते दाताखाली येतात आणि खूप अप्रतिम अशी चव लागते, त्यामुळे तुम्ही जरूर घाला. तर आता दाण्याचं कूट आणि बेसन घालून घेतल्यानंतर भाजी चांगली परतून घ्यायची आहे, मस्त एकजीव करायचं आहे सगळं भाजीमध्ये. आणि आता सगळ्यात शेवटी यामध्ये अगदी थोडंसं ओलं खोबरं घालायचं आहे. जर तुम्हाला नाही घालायचं आहे, नाही घातलात तरी देखील काही हरकत नाही, पण यामध्ये थोडंसं ओलं खोबरं घातलं की अशी भाजी ओलसर होते आणि खूप मस्त लागते. त्यामुळे ओलं खोबरं यामध्ये मी थोडंसं घातलं आहे, अगदी पाववाटी घातलं असेल. खोबरं घालून घेतल्यानंतर पुन्हा भाजी चांगली एकजीव करू. खोबरं सगळं भाजीमध्ये मिक्स करून घेऊ आणि आता एक दोन ते तीन मिनटं आपण अशीच भाजी परतून घेऊ. आता झाकण ठेवायचं नाही, भाजी दोन मिनटं परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपली भाजी सर्व करण्यास तयार आहे. तर दोन मिनटं मी अशीच भाजी परतून घेतली आणि आता यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि भाजी सर्व करायची. गरमागरम अशा भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर किंवा आमटी भाताबरोबर, डाळ भाताबरोबर कशाही सोबत ही भाजी खूप मस्त लागते आणि ही बहुगुणी आहे. त्यामुळे जोपर्यंत ही भाजी मिळते पावसाळ्यात तोपर्यंत तुम्ही नक्की ट्राय करा ही भाजी. तुम्हाला या पद्धतीची करून बघा, नक्की आवडेल. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर आत्ताच लाईक करा, नाहीतर तुम्ही नंतर विसरून जाल. तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
आणि शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे माझी नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर लवकरच भेटू अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.